नमस्कार, ज्योतीज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मार्केटसारखा खमंग आणि स्पंजी ढोकळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 2 चमचे साखर घ्यायची, स्वादानुसार नमक, मीठ, हळद. यात पाणी घालून फेटून घ्यायचं. साखर होती 1 वाटी बेसन पीठ, हे चांगलं फेटून घ्यायचं. एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. पाणी जर कमी पडलं तर टाकून घ्यायचं. त्यात लिंबाचा रस आणि 1 चमचा तेल घालून घ्यायचं. पुन्हा एकदा फेटून घ्यायचं. ह्याच्यात हवा भरून येण्यासाठी आपण 5 मिनिट ह्याला फेटून घ्यायचं चांगलं. 1 चमचा खायचा सोडा घ्यायचा. तुम्ही इनो पण टाकू शकता. यात थोडं पाणी घालून घ्यायचं, याच्यात टाकून घ्यायचं आणि ह्याला फेटून घ्यायचं परत. या ताटलीला तेल लावून घेतले, त्यात आपण हे टाकून घेऊ. आधीच प्री हीट करण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे. त्यात असं ठेवून घ्यायचं. 20 ते 25 मिनिट ठेवायचं आणि नंतर काढून बघायचं ढोकळा. यावर झाकण ठेवू. 15 ते 20 ते 25 मिनिट ठेवूया. का करून घेऊ आपण इकडं तडक्यासाठी आपण हे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले, त्याच्यात 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की मिरच्या लांबट चिरून घेतलेल्या, कढीपत्ता, त्यात पाणी घालून घ्यायचं आणि साखर, यात मीठ आणि लिंबूचा रस थोडासा. 25 मिनिट झाले आहेत, आपण काढून पाहू. आपण चाकू सुरीच्या सहाय्याने करून बघू. छान झालेला ढोकळा. थंड झाले की आपण वड्या पाडून घेऊ. आपला ढोकळा थंड झालेला आहे, यात आपण वड्या पाडून घेऊ. वड्या कापून घेतलेल्या आहेत आपण. आता याच्यावर फोडणी केलेली आहे ते घालून घेऊया. यावर आपण हिरवी <clears throat> कोथिंबीर घालून घेऊ. khaman dhokla तयार झालेला आहे. सॉफ्ट आणि स्पंजी तयार झालेला आहे. आपला ढोकळा तयार झालेला आहे. सॉफ्ट आणि स्पंजी विकतच्यासारखा असा तयार झालेला आहे. मार्केटपेक्षा छान झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसऱ्याला शेअर पण करायला विसरू नका. नमस्कार, भेटूया दुसऱ्या रेसिपी.